आणि म्हणून मला वाटतं की आम्ही हायकमांडच्या लक्षात आणून देऊ की वेगळ्या विदर्भाची भूमिका ही योग्य राहील.
आपल्यासोबत विजयभाऊ, खरं तर त्यांनी वेगळ्या विदर्भाची भूमिका मांडली आणि वेगळ्या विदर्भाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन स्वागत सुद्धा केले या सगळ्या भूमिकेचं आणि हायकमांडपर्यंत लवकरात लवकर पोहोचा असं सुद्धा त्यांनी सांगितलं. विजयभाऊ, तुम्ही भूमिका घेतलेली आहे वेगळ्या विदर्भाची, काय वाटतं?
नाही नाही, वेगळ्या विदर्भाची मागणी तर तशी खूप वर्षापासूनची आहे. मध्यंतरी सत्तेमध्ये बसलेली सत्तेचे लाडू खात वेगळ्या विदर्भाला विसरलेत. काय अनेक आणा भाका घेतल्या, शपथा घेतल्या, पण सगळे विसरलेत. आम्हाला त्यावर काही बोलायचं नाही. मुळात काय होतंय की वेगळ्या विदर्भातला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विदर्भातले असूनही वेगळ्या विदर्भाला जे बॅकलॉग आहे ते पूर्णत्व होताना दिसत नाही, तो अधिक वाढताना दिसतोय. आणि अशा याच्यामध्ये त्यांच्याही मर्यादा आहेत मुख्यमंत्र्यांच्या, कारण महाराष्ट्रामध्ये एक मोठ्या समाजाचं सातत्यानं सत्तेमध्ये प्राबल्य असलेलं आहे. त्यांचा पूर्णतः तो समाज पूर्ण त्या सगळ्या सरकारवर अंकुश ठेवून असतो. अशा वेळेस त्यांना बॅलन्स करून ती सत्ता सांभाळावी लागते. म्हणूनच वेगळा विदर्भ हा आतापर्यंत सत्तेमध्ये मराठा समाजांचा वाटा प्रचंड मोठ्या प्रमाणात राहिलेला आहे आणि त्यातून विदर्भातील लोकांना अपेक्षित त्यांचा वाटा तो मिळालेला नाही. यामुळं आमची भूमिका अशी आहे की विदर्भ हा ओबीसी, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक आणि हा सर्व जातीचा समावेश असलेला सामाजिक एक समतोल असलेला हा प्रदेश आहे आणि या प्रदेशामध्ये जे रिसोर्सेस आहेत त्या संदर्भात काही लपून राहिलेलं नाही. आणि म्हणून मला वाटतं की आम्ही हायकमांडच्या लक्षात आणून देऊ की वेगळ्या विदर्भाची भूमिका ही योग्य राहील. वेगळा विदर्भ जर झाला तर या विदर्भातील सर्व सामाजिक समत समतोल राखण्याच्या दृष्टीनं त्याचा उपयोग पडेल, उपयोगी पडेल आणि सर्व.